Ahilyanagar जिल्ह्यातील पारनेर पंचायत समितीत ठेकेदाराकडून लाच घेताना जिल्हा परिषदच्या उपअभियंत्यासह तिघांना रंगेहात पकडण्यात आलंय. पासष्ट हजार सहाशे रुपयांच्या लाच व्यवहारावर एसीबी पथकाने कारवाई केली आहे. बिल काढायचं असेल तर पैसे लागतील या नेहमीच्या सवयीची शेवटी किंमत तीन सरकारी कर्मचाऱ्यांना चुकवावी लागली आहे. पारनेर पंचायत समिती कार्यालयात रस्त्याच्या कामाचं बिल काढण्यासाठी मागितलेली पासष्ट हजार सहाशे रुपयांची लाच स्वीकारताना उपअभियंता अजय जगदाळे, रोजगार हमी योजना पॅनल तांत्रिक अधिकारी विलास चौधरी आणि तांत्रिक सहाय्यक दिनकर मगर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलाय. वीस नोव्हेंबरच्या सायंकाळी पारनेर पंचायत समितीत झालेल्या या कारवाईने तालुक्यात एकच खळबळ उडाली असून तिघांवर पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदारांच्या नातेवाईकांची ठेकेदार संस्था मातोश्री ग्राम समृद्धी पाणंद रस्ते योजना अंतर्गत कारेगाव ते वाघोबा रस्ता खडीकरण आणि मजबूतीकरणाचं काम करत होती. या कामाचं मोजमाप, बिल तयार करणं आणि मंजुरीसाठी पाठवण्याची जबाबदारी उपअभियंता जगदाळे आणि तांत्रिक सहाय्यक मगर यांच्याकडे होती. दरम्यान विलास चौधरी यांनी तक्रारदारांना सरळ शब्दात सांगितलं, तिघांसाठी मिळून पासष्ट हजार सहाशे रुपये द्या तरच बिल पुढे जाईल. तक्रारदारांनी ही बाब तातडीनं नगरच्या एसीबीकडे नोंदवली. एसीबीच्या निर्देशानुसार पंचासमक्ष पडताळणीदरम्यान चौधरी यांनी पुन्हा एकदा लाच मागण्याची पुष्टी केली. कामाची बिले तयार करून मंजुरीसाठी पाठवायची असल्यास पासष्ट हजार सहाशे रुपये द्यावेच लागतील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि ती स्वीकारण्याची तयारीही दर्शवली. त्यावर एसीबीच्या पथकानं पारनेर पंचायत समिती कार्यालयात सापळा रचला. तक्रारदारांकडून पंचासमक्ष पासष्ट हजार सहाशे रुपयांची रक्कम घेऊन विलास चौधरी यांनी ती स्वतःसाठी उपअभियंता जगदाळे आणि दिनकर मगर यांच्या वतीनं स्वीकारताच एसीबी पथकानं त्यांना रंगेहात पकडलं. या तिघांवर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कलम सात आणि बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Parner, Ahilyanagar.